आणि दुसरं ठेवलेलं त्यांनी परत दोन वर्षांनी सांगितलं की डुप्लिकेट आहे. आधी आम्ही खरं ठेवलं आणि दोन वर्षानंतर कसं डुप्लिकेट?
मी मी सोलापूर डी सी सी बँकेत गेलो सोनं तारण ठेवायला.
आपण सध्या आहोत सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निमगाव शाखेच्या समोर. या ठिकाणी अ, महिला आणि गावकरी एकत्र जमा होऊ लागले. त्यांचा अस- असा आरोप आहे की या बँकेमध्ये आम्ही सोनं ठेवलं होतं, तारण कर्ज घेतलं होतं, मात्र ज्यावेळेस आम्ही सोडवायला गेलो तर बँकेनं आम्हाला सांगितलं की तुमचं सोनं खोटं आहे. तर आम्ही तर खरं सोनं ठेवलं होतं, पण बँकेत अचानक खोटं कसं काय झालं? आम्ही मोलमजुरी करून पोटाला चिमटा घेऊन जे सोनं गोळा केलं होतं आणि आम्हाला पैशाची गरज असल्यामुळं आम्ही ते सोनं बँकेत घा सोनाराकरवी आम्ही ते सोनं गहाण ठेवलेलं असल्यानं सोनार ही आता अंग झटकून रिकामं होत आहे. बँकेत गेलो तर बँकेवाले म्हणतात कर्ज भरावं लागेल. सोनाराकडे चौकशी केली तर सोनार म्हणतोय तुम्ही घाबरू नका. नक्की काय कारण आहे? आम्हा गरिबाचं मोलमजुरी करून ग जमवलेलं सोनं नाणं या बँकेकडे आम्हाला गहाण ठेवणं भाग पडलं होतं पोटाची निकड असल्यामुळं. मात्र आमचा कोण वाली नसल्यासारखं झालं. तर नक्की काय झालं रिपोर्ट जाणून घेऊया निमगाव येथून.
मी नानासाहेब लक्ष्मण मगर, मुक्काम पोस्ट निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा गेले पस्तीस वर्षे झालं सभासद आहे. माझ्या शेतीविषयक केळ लागवडीसाठी मी दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस रोजी निमगाव सोलापूर डिस्ट्रिक्ट येथे सोने तारण कर्ज घेण्यासाठी गेलो होतो. सदर कर्ज घेतेवेळेस मी पस्तीस ग्रॅम आठशे मिली सोने घेऊन गेलो. कर्ज घेतेवेळेस मॅनेजरने त्यांचा अधिकृत सोनार बोलवून घेतला. सोनार आणि मॅनेजर या दोघांच्या चेकअपनंतर मला त्यांनी एक लाख तीस हजार रुपये लोन दिले. सदर लोन आज अ, सहा महिने झालं अ, लोन लोन पास होऊन. त्यानंतर माझ्या आईच्या नावे पीक कर्ज एकोणीस सहा दोन हजार पंचवीस रोजी दोन लाख साठ हजार रुपये मंजूर झाले. त्यामुळे मी त्यातील माझ्याकडं पैसे आले होते, त्यामुळे मी माझे सोने तारण कर्ज मी भरवायस गेलो असता मला मॅनेजरने सांगितले की तुमचे सोने डुप्लिकेट आहे. मी मॅनेजरला सांगितलं की मी ठेवताना माझे ओरिजिनल सोने होते, माझे ओरिजिनल सोने घ्या, मी तुमची त्याच्यावर घेतलेली कर्जाची रक्कम मी भरण्यास तयार आहे. पण त्यांनी सांगितलं तुम्ही सोने डुप्लिकेट ठेवले होते. म्या म्हणलं तुम्ही डुप्लिकेट सोन्यावर मला कर्ज कसे दिले? त्यांनी मला शहानिशा करून पावती देऊन पावती दिलेली आहे. सदर ही बाब माझ्या निदर्शनाला आल्यानंतर मी वेळापूर पोलीस स्टेशन येथे माननीय पी I Gosavi साहेब यांच्यासमोर ही तक्रार देण्यासाठी गेलो. गोसावी साहेब म्हणले, बँकेचा हा सोनार आहे, मॅनेजर बँकेचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही तक्रार आम्ही घेऊ शकत नाही. तुम्ही सोलापूर डिस्ट्रिक्टची मेन शाखा सोलापूर येथे जावा आणि तुम्ही तिथे अर्ज द्या. त्यानंतर मी व आमचे दोन सहकारी असे आम्ही मिळून तिघेजण सोलापूरला गेलो. तेथील प्रशासक कुंदन बोळे यांची भेट घेतली असता त्यांना रितसर अर्ज दिला व पावती घेऊन पुन्हा आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनला आलो. त्यानंतरही आमची तक्रार घेतली नाही. त्यानं त्यानंतर चार सहा चार सात दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला पोलीस स्टेशनवरून जबाब घेण्यासाठी बोलवण्यात आले आहे. हे घडत असताना सोनार आणि मॅनेजर हे खरे गुन्हेगार असून त्यांना मोकळे सोडून सर्वसामान्य शेतकऱ्यांना पोलीस स्टेशनमधून मधून बोलवून घेऊन जबाब लिहून घेण्यास येत आहेत. तरी हे होत असताना आमची परिस्थिती हलाखीची आहे. त्याच्यामुळं आम्ही बायका पोरांच्या गळ्यातील लहान मोठे डाग बँकेत गहाण ठेवले आहेत. आता हे हे होत असताना पोलीस स्टेशनचा ससेमेरा, सोने डुप्लिकेट ठेव, पैसे भरायचे आणि डुप्लिकेट घ्यायचे हाय बी गुन्हा आहे. त्याच्यामुळे आमचे पूर्ण जीवन उद्ध्वस्त उद्ध्वस्त झाले आहे. आमच्या मनात आत्महत्यासारखा विचार मनात घोळत आहे. यास ह्याची सखोल चौकशी व्हावी व आम्हाला न्याय मिळावा. सदर नाही न्याय मिळवल्या मिळवल्यास हे संबंधित अधिकारी, बँक प्रशासन व पोलीस डिपार्टमेंट ह्या जबाबदार राहील, ही विनंती.
माझे नाव ज्ञानेश्वर कांतीलाल पवार, मुक्काम पोस्ट निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी माझ्या शेतीकामासाठी, माझ्या अडचणीसाठी मी दोन वर्षापूर्वी गोल्ड लोन केले होते. आमच्या गावात शाखा आहे Solapur D C C bank. त्याच्यामध्ये मी तीन तोळे म्हणजे ती तीस ग्रॅम एकशे पन्नास मिली सोनं गोल्ड लोन केलं आहे. मी तिथं पैसे घेतलेत आणि आम्हाला आता आम्हाला रिन्यू आमचं नोव्हेंबरमध्ये येणार आहे. तोपर्यंत साहेब म्हणते तुमचं सोनं डुप्लिकेट आहे. मग तुम्ही साहेबांना मी विचारलं की डुप्लिकेट सोनं कसं झालं आमचं, तर साहेब म्हणते ते आम्हाला काय माहीत नाही. मग तुम्ही आमच्या परस्पर सोन्याचं सील कसं फोडलं? तर ते बोलले की आपल्या बँकेत हे झालं आहे, काय स फ्रॉड झाला आहे तीस लाखाचा. म्हणजे पठाण साहेब स्वतः मला सांगितलं की त्यांनी बँकेचा फ्रॉड झाला आहे, तर तुमचं सोनं डुप्लिकेट निघालं आहे. सोलापूरचे अधिकारी तपासून गेले ती. मग मी बोललो मी आता कारवाई करणार, मी वेळापूर पोलीस स्टेशनला जाणार आहे म्हणलं. तर ती बँकेत साहेब म्हणलं की तुम्ही कुठं जाऊ नका, सोनारानं इथं सगळं लिहून दिलं आहे. म्हणजे आमचा बँकेचा जे सोनार आहे त्यानं लिहून दिलं आहे की हे दहा दिवसात मी सगळी माझ्याकडं जी काय बदलाबदली सोन्याची झाली किंवा फ्रॉड झाला आहे काय ते मी सगळं त्याला समर्थक आहे म्हणून त्यानं तिथं लिहून दिलं आहे. तर मला पठाण साहेबांनी असं सांगितलं की म्हणजे बँक मॅनेजर शाखा अधिकारी त्यांनी सांगितलं की तुम्ही कुठंसुद्धा जाऊ नका, तुमचं जी काय आहे ते सगळं तुम्हाला मिळून जाईल, फक्त तुम्ही दहा दिवस शांत बसा. मी दहा दिवस शांत बसलो आणि आता वेळापूर पोलीस स्टेशनला त्यांनी आमच्याच गुन्हा दाखल करायची तक्रार दिली आहे.
सोलापूरला आम्हाला आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला आम्ही ह्यांच्याकडे गेलो, गोसावी साहेबाकडे, P S I Velapur police स्टेशनला. त्यांनी सांगितलं की तुमचं ओरिजिनल सोनं असल्यावर तुम्ही का घाबरताय? हो म्हणलं, आमचं ओरिजिनल सोनं आहे, म्हणजे आमच्या आजीचं सोनं आहे, म्हणजे आम आम्हाला मिळालेलं सोनं वाटून एकत्रातलं सोनं. मग आम्ही सोलापूरला तक्रार द्यायला गेलो प्रशासक अधिकाऱ्याला. त्यांनी सांगितलं की तुमची सखोल चौकशी केली जाईल की हे कसं झालं, बँकेनं खाल्लं का बँकेच्या सोनाराने काय, म्हणजे मॅनेजर सोनार ही मॅनेजर ती का आम्हाला याची चौकशी करावं लागेल. तर ते म्हणले काय नाही होणार, तुम्ही जावा. आम्हाला पाठवलं. आम्ही नंतर पोलीस स्टेशनला गेलो. वेळापूर पोलीस स्टेशनला गेल्यावरती साहेब म्हणले आमची तक्रार घ्या म्हणलं, आमचं सोनं ह्यांनी बदललं आहे आमच्या आणि वरून आमच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल करणार ही अशी चर्चा उठली म्हणलं गावात. तर ते म्हणले की नाही नाही, तुमच्यावर काय गुन्हा दाखल व्हायचा विषय नाही, सोनार सगळं भरणार आहे आणि बँक सगळी जबाबदार आहे, त्याला तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आणि आज तर साहेब आम्हाला बोलवतात की जबाब तुमचा घ्यायचा आहे, तुम्ही सोनं बँकेत डुप्लिकेट ठेवलं आहे ना, असं आम्हाला तुमच्यावर गुन्हा दाखल होईल असंच बोलायला लागले. ती उलट घ्यायला लागली आम्हालाच. आमचं ओरिजिनल सोनं आम्ही ठेवून आमच्या शेतीसाठी, बरं आज नाही, आम्ही दहा वर्ष झालं मी लोन करतोय, माझं बँकेत कधीही चेक करावं रेकॉर्ड. मी दहा पंधरा वर्ष झालं मी डी सी सी बँकेत आहे माझं खातं. मी तिथं डी सी सी बँकेत सोनं दहा वर्षातनं मी दहा वेळा तर ठेवलं असेल मला वाटतं. आणि आता सध्या माझं तिथं आहे, अजून रिन्यूला यायचं तोपर्यंत त्यांनी डुप्लिकेट आहे म्हणून मला सांगितलं.
मी दादासो भानुदास मासाळ, मुक्काम पोस्ट निमगाव मगराचे. आमच्या गावात सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा आहे आणि त्या शाखेत मी जवळजवळ माझे स्वतःचे पाच कलमं ठेवली होती बँकेत. त्यापैकी मी तीन कलमं सोडवली बँकेकडून. तर एका कलमामध्ये मला काय त्यांनी असं एक हे त्यांचं कलम आहे बँकेचं बघा, त्यांनी शिव हे केलेलं आहे, त्याच्यावरती माझं नाव पण आहे आणि पावती नंबर पण आहे. आणि त्याच्यावर त्यांनी मला दोरा गंठन म्हणून सोनाराने तिथं बँकेच्या पावतीवरती दोरा गंठन लिहिलेलं आहे. सोनाराने बॅ सोनाराने बँकेच्या पावतीवरती दोरा गंठन म्हणून माझा उल्लेख आहे ह्याचा एकाडा. आणि त्यांनी मला कोणता गंठन दिला बघा, त्यांनी दोरा गंठन म्हणून उल्लेख केला आणि हा गंठन मला डुप्लिकेट त्यांनी मला सोनारा बँकेने दिलेला आहे. मी एक लाख चाळीस हजार तिथं कलम भरलेला आहे आणि त्याच्यानंतर माझे दोन कलम आहेत अजून तिथे, एक दोन लाखाचं एक कलम आहे आणि एक लाखाचा अजून एक कलम आहे. मी ते सोडवा गेल्यानंतर ते म्हणतात मला तुमचं दोन्ही कलम अजून डुप्लिकेट आहेत आणि मला त्यांनी हा बँकेनं हा डुप्लिकेट गंठन दिला आहे आणि पावतीवरती माझा उल्लेख आहे दोरा गंठन आणि अंगठी मी स्वतः ठेवलेला आहे तिथं आणि त्यांनी मला हा गंठन दिला आहे चुकीचा.
अंगठी कुठं?
अंगठी घरी आहे, अंगठी ओरिजिनल आहे, फक्त हा डुप्लिकेट दिला आहे त्यांनी. आणि दुसरे दोन कलम आहेत माझ्या अजून, एक लाख.
तुम्ही ठेवताना तुमच्या दोरा गंठनचं वजन काय होतं?
दोरा गंठनचं वजन नाही तर सांगता येत नाही.
सगळं टोटल सांगा.
दोरा गंठनचं फक्त वजन काय होतं?
दोरा गंठनचं वजन चार ग्राम, चार किंवा पाच ग्राम असेल.
ह्याचं वजन करून बघितलं का?
ह्याचं वजन ज्या नाही बघितलं, याचं बघितलं नाही, त्याचं जास्त वजनाचं आहे आणि ह्याच्यावरती एक लाख तीस हजार उचलले त्याने.
बघायला पाहिजे ना, जास्त वजनाचं बरोबर.
तुम्ही मी तू उचलले.
मी माझं म्हणणं आहे की त्यांनी मला हा डुप्लिकेट गंठन दिला आणि आता दोन जे माझे कलम राहिले, दोन लाखाचे कलम आहे आणि एक लाखाचे कलम आहे, ते पण म्हणते तुमचं डुप्लिकेट आहे, आम्ही पैसे भरायला तयार आहे, पण त्यांनी आम्हाला ओरिजिनल सोनं द्यावं.
तुमचं म्हणणं काय आहे?
आणि याच्यामध्ये बँकेत बँकेकडे गेलो होतो, सोनाराकडे गेलो होतो. आम्ही बँकेत गेल्यानंतर त्यांनी सोनाराला त्यांनी फोन केला, पठाण साहेबांनी सोनाराला फोन केला आणि सोनारला बोलून घेतलं. मग आम्ही बँक सोनं कुठं ठेवलं? आम्ही बँकेत सोनं ठेवलं. आम्ही सोनाराकडे सोनं ठेवलंच नाही.
सोनार बँकेचा अधिकृत सोनार आहे.
सोनार अधिकृत बँकेचा सोनार प्रशांत शिरस प्रशा प्रशांत किशन क्षीरसागर हा बँकेचा अधिकृत सोनार आहे. मग आम्ही आता जर पठाण साहेबांना म्हणलं आम्ही पैसे भरतो, आम्हाला सो ओरिजिनल सोनं द्या, तर ते म्हणते तुम्ही सोनार बघून घ्या. मग आम्ही सोनं कोणाकडे ठेवलं आहे? आम्ही बँकेकडे सोनं ठेवलं आहे. आम्ही पठाण सोनाराकडे सोनं सो ठेवलेलं नाही. त्यामुळं त्यांनी आमचं आम्हाला ओरिजिनल सोनं द्यावं ही आमची अपेक्षा आहे.
माझं नाव दादा जगन्नाथ मजल, अं, राहणार निमगाव, सोलापूर जिल्हा, सो अं, सोलापूर जिल्हा माझा, माळशिरस तालुका. आणि मी अ, सोलापूर डी सी सी बँकेत गेलो सोनं तारण ठेवायला. ती साहेब म्हणली, आम्ही सोनाला बोलवून घेणार आणि म- म्हणली मग ठेव, असं झालंय.
किती सोनं होतं?
आज माझं आत दिल्या म्हणून.
माझं नाव अश्विनी दादा तोरणे. मी ह्या गावचीच रहिवासी आहे. आमचं सोनं गळ्यातलं, कानातलं आणि ब्रासलेट ठेवलं होतं. नंतर दोन वर्षांनी त्यांनी असं सांगितलं की तुमचं सोनं डुप्लिकेट आहे. मग आधी ठेवलेलं सोनं अं, खरं होतं आणि नंतरच कसं डुप्लिकेट केलं? आणि परत नाव जुनं करतानाही त्यांनी आम्हाला बोलवलं नव्हतं. आणि आमचं गळ्यातलं ब्रासलेट आणि कानातलं होतं आणि परत त्यांनी बोलवलं आणि सांगितलं ब्रासलेट डुप्लिकेट आहे म्हणून.
किती सोनं ठेवलं होतं?
मग आम्ही विचारलं आधीचं सोनं कुठं आहे?
किती दिवसांनी बोलवलं होतं?
दोन वर्षानंतर.
दोन वर्षानंतर खोटं आहे म्हणले काय?
खोटं आहे म्हणून सांगितलं. मग आधी ठेवताना होतं, नवं जुनं करताना ह्यांनी बोलवून आमच्या सह्या घ्यायच्या आणि सांगायचं हे सोनं तुमचं आहे म्हणून.
नवं जुनं करताना तुम्हाला बोलवलं होतं का सह्याला?
नंतर नव्हतं बोलवलं परत. मी ह्यांच्यापाशी देतो. मी म्हणलं तसं नाही, आमचं एवढं मोठं सोनं ठेवलंय ना तुम्ही, मला सोनं द्या आधी हातात, मग मी घरी जाणार आहे.
हम्म, हम्म.
मी त्याशिवाय घरी जात नाही म्हणले त्यांना.
मग दिलं का त्यांनी सोनं?
परत नंतर आम्ही घेतलं आणि दुसरं ठेवलेलं त्यांनी परत दोन वर्षांनी सांगितलं की डुप्लिकेट आहे. आधी आम्ही खरं ठेवलं आणि दोन वर्षानंतर कसं डुप्लिकेट निघालं?
बरं, आता पुढं काय करणार तुम्ही?
पुढं आम्ही कायदेशीर कारवाई कर. आमची इथं नाही दखल घेतली सोन्याचे तरी आम्ही ह्या शाखेपुढे आमरण उपोषण करू करणार आहे.
बँकेचं आपल्याला सोन्यातलं काय कळत नाही. मग सील केलं का आपण रीतसर इथं.
सोनं ठेवलंय आपल्या बँकेमध्ये, तर आपलं काय म्हणणं आहे किंवा त्या ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे?
हं.
खातेदारांचं.
खातेदाराचं आता त्यांच्याच नावावर सोनं उठवलं आहे, त्यांच्यासमोर ठेवलं आहे. आपल्याला त्याच्यातलं माहिती सोन्यातलं काय कळत नाही म्हणून बँकेने सोनार ठेवलं आहे.
बरं बरं काय बरं, खातेदारांचं काय म्हणणं आहे की काही सोनं हे सोनाराचंच आहे, पण आमच्या नावावर ठेवलं ते.
हं. मग तुम्ही चोरीचं सोनं असलं तर त्यांच्या नावावर ठेवूनच काय घ्यायचं आहे?
हां, ते पण बरोबर आहे.
दुसऱ्याचं आपण ठेवूनच घ्यायचं नाही काय.
हां. सोनं.
सोनाराने फसवणूक केली
खातेदारांचा आरोप आहे.
आता आपलं सोनार आणि खातेदार दोघं तसंच मिळूनच कलम करू दे. आम्ही काय, आम्हाला सोन्यातलं काय कळत नाही म्हणून बँकेनं सोनार ठेवला आहे.
नाही नाही सोनं डुप्लिकेट आहे हे तुम्हाला दोन वर्षानंतर कसं समजलं?
आम नाही आपल्याला बँके चेकिंगला जायला नाही आपल्याला. परत ज्या वेळेला चेकिंगला आली सोलापूरची त्यावेळेला मी हिरा जेवर होतं, मी एकटाच होतो इथं.
ती कधी आली? किती वर्षांनी आली ती?
दोन वर्षांना.
किती वर्षांनी चेक करावं लागतं ते?
ते आपल्याला माहिती नाही, बँकेलाच माहिती आहे.
नवं जुनं किती वर्षानं करावं लागतं साहेब ते?
आता साहेब, हे सह्या कोणाच्या आहेत?
आपण थकल्या गावावरनं हेडापर्यंत फोन आला का वर्षाचं कलम असतं, नवं जुनं करतो आपण.
सोनं ठेवताना ओरिजिनल होता आणि दोन वर्षांनी लगेच.
आपण काय बघत नाही, सोनार आणि खातेदार त्यांनाच माहिती असतं ते सोनं.
नाही, पण बँकेत ठेवलं आहे ना त्यांनी सोनं ते.
बँकेत ठेवलं तर आपल्याला सोन्यातलं कळत नाही म्हणून बँकेने सोनार ठेवलं आहे.
हां, मग बरं, आता ही सही कोणाची आहे?
माझी आहे.
मग ही पावती कोणाची आहे?
पावती त्यांची आहे.
कोणाची? बँकेची आहे ना पावती?
ते विशाल बँकेने ते सोनं ठेवलं आहे म्हणून केले.
नाही नाही, बँकेची पावती आहे ना ही?
हां.
हां, मग आता तुम्ही खरं असल्यामुळेच ही रक्कम हे टाकले ना, सोनं खरं आहे म्हणून.
नाही ना, सोनारानं ही करून दिलेलं असतं.
नाही नाही, ही पावती कोणाची? ही पावती कोणाची आहे?
ही कलमाची पावती सोनं ठेवलं म्हणून.
होय की, पण जिल्हा बँकेचीच आहे ना तुमच्या शाखेची, तुमची सही आहे ना ही?
माझी सही आहे. ही सोनं ठेवलं म्हणून.
हां, आणि मग ही रक ही रक्कम कोण टाकले ते?
ही सो सोनारानं काय टाकले ते आम्ही नाही.
नाही नाही, सोनारा जिल्हा बँकेची पावती आहे ना ही?
अहो चल जिल्हा बँकेचे ती भरत असतो.
हां हां,
ही ही काय ती तीच भरत असतो सोनाराची.
बरं, ठीक.
आता सोना कुठं आहे?
पण सोनावर कंप्लेंट तुम्ही दिली नाही का?
दिली सोलापूरला.
कुठे गेली सोलापूरला.
हां.
पोलीस स्टेशनला नाही का गेली?
इथलं इथं
सोलापूरला कुठं?
आता काय हेड ऑफिसनं दिली आपल्याला काय माहिती नाही.
तुमची जबाबदारी आहे ती.
आमचे नाही, सो आपण वरच्या अधिकाऱ्याला कळवा तेच आहे.
सो आणि सोनाराचा बॉन्ड किती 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 सोनं होतं सोनार सोनाराचा बॉन्ड किती तारखेपर्यंत होता?
सोनाराचं बॉन्ड आता ती हेड ऑफिसला रेकॉर्ड
पण तुम्हाला माहित नाही का बॉन्ड ते करते असेल नाही?
सोनार तुम्ही ह्या शाखेला ठेवलाय ना?
आपण ठेवत नाही हो. रक्कम किती त्याच्यात सोनं बी आहे.
एकूण कर्ज उचललेली रक्कम किती आहे सत्तावीस प्रकरण?
एक एकोणतीस लाख रुपये
त्यात ती काय भरपाई झाली का आता?
झाली. पाच तीन चार कलम वसूल झाली.
सगळं सोनं सगळं सोनं खोटं आहे का? सगळं सोनं खोटं आहे का?
नाही नाही, काय खोटं आहे काय त्याच्यात ओरिजिनल बी आहे.
म्हणजे मिक्स ठेवली.
ओरिजिनल किती आहे?